हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, जे व्हॉट्सअपवरती दुबार पेरणीचं जे टुनटुन चालू होतं
हां, हां, हां.
ते आता बंद झालेलं आहे.
नक्कीच. ते काय होत होतं, शेतकऱ्यांना घाबरलं जात होतं आणि जे काही म्हणजे शेतकऱ्यांवरती आधीच प्रेशर होतं, माल सुकतोय, कर्जाचा डोंगर आहे, दुबार पेरणीची वेळ आहे का? आणि ते मेसेजमध्ये तेच होतं तुणतुण्यामध्ये त्या, की प्रत्येक ग्रुपला पाहत होतो मी, तेच चालू होतं.
हो हो हो, बरोबर आहे. हो
असं होईल, तसं होईल, दुबार पेरणी संकट येईल, म्हणलं तुम्हाला मी पेरणी करू नका वगैरे वगैरे गोष्टी.
हो हो
पण जी 80% व्याप्ती आपण सांगितली होती विदर्भ मराठवाड्यासाठी ती पूर्ण होताना दिसते शेतकऱ्यांना. सगळीकडे पाऊस पडतो सुद्धा. आभाळ येऊन पाऊस सुरू झाला की अंदाज बदललाय, आभाळ पांगले की पुन्हा अंदाज बदललाय, असातला मी नाहीये.
बरोबर आहे सर. हां.
7 जुलैपर्यंत पाऊस नाही म्हणणारे किंवा पंढरपूरची वारी मागे फिरेपर्यंत पाऊस नाही म्हणणारे, आता परत अंदाज सांगता की हा अंदाज मी मागे दिला होता. जाऊ द्या, यांचा विषय सोडा, तुम्हाला मी एक अंदाज देतो परत एकदा.
हो. बरोबर. हं.
आता खरं तर अंदाज ऑलरेडी दिलेला आहे शेतकरी त्या अंदाजावरती, आणि जे काही 10-20% भाग राहिला असेल, आपण तर 80% पर्यंत व्याप्ती सांगितली होती, पण ती व्याप्ती विदर्भाची तर 95 पार झालेली आहे. एकही भागातला शेतकरी म्हणत नाही की आमच्याकडे पाऊस नाहीये. पूर्व विदर्भातही तीच परिस्थिती आहे.
बरोबर आहे, बरोबर.
आणि जर झाला असेल पेंडवणी काही जणांना, तर विश्वास अजूनही देतोय, पाऊस खूप दिवस आहे, खूप चांगल्या पद्धतीने पडणार आहे. लाईव्ह मध्ये पण अंदाज दिले आहेत. आणि एक रेकॉर्डिंग ज्या ज्या चॅनलवरती असेल, आता ही सुद्धा तुम्ही रेकॉर्डिंग घेऊन टाकू शकता, तर त्या चॅनलच्या खाली एक मी तुम्हाला व्हॉट्सअपची एक ग्रुपची लिंक देतोय, त्या लिंकमध्ये तुम्ही सामील व्हा, ते स्टेटसमध्ये दिसेल तुम्हाला.
बरोबर आहे. हो.
तर अंदाज असा आहे की मराठवाड्यामध्ये आज सकाळपासून संततधार पाऊस, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, लातूरचा सुद्धा काही बराचसा भाग असेल, नांदेड पट्टा असेल, हिंगोली, वाशिम जे काही परिसर असतील विदर्भ वगैरे, तिथे एक सारखा संततधार ते काही ठिकाणी चांगला पाऊस होऊ शकतो.
हो. हं, हं, हं.
आणि परिस्थिती मी सांगितल्यापेक्षाही जास्त आहे.
हं.
निसर्गाला मागितलंय मी फक्त यांना जीवदान द्यापुरतं पाहिजे, तिथे वाहुनी सुद्धा होणार आहे पाऊस काही काही ठिकाणी.
बरोबर आहे सर.
आज संध्याकाळपर्यंत विदर्भच्या बऱ्याचशा भागामध्ये महापुराचे सुद्धा व्हिडिओ पाहायला मिळतील आपल्याला. म्हणजे एवढी भीती वाटते याच्यामध्ये की मान्सूनचा पाऊस एवढा भयंकर कसा असू शकतो, पण ते सुद्धा पाहायला मिळू शकतं.
हां, हां. हो.
निसर्गाचा सगळा समतोल बिघडलेला आहे.
हां, हां, हां.
नागपूर सारख्या ठिकाणी जलप्रलय म्हणूया आपण ती शब्द वापरायला काय हरकत नाहीये, कारण की आपले अंदाजही तसेच आहेत की काही 10-5% भागांना ते सुद्धा पाहायला मिळेल की शेतातून पलीकडे जाता येणं, नदीला पाणी आलंय असे सगळे.
हो. बरोबर आहे.
आणि मला थोडी चिंता अजूनही थोडी होती धाराशिवची, सांगलीची, यांनाही विनंती 7 जुलैपर्यंतची वेळ पाहायची गरजच पडणार नाहीये.
हां, हां.
जूनची एंडिंग किंवा दोनच्या लयत लय जुलैच्या 2 तारखेपर्यंत तुम्हाला वेट पाहावं लागेल. जे काही आणि तुम्हाला ऑलरेडी सांगलीला बरा पाऊस आहे, तर धाराशिव पट्टा काही भाग जर सुटला, समजा 20% जर भाग सुटला 80% पैकी, या 2-3 दिवसात तर 70-80 तो कव्हर करणारच आहे, हा विश्वास तुम्हाला ऑलरेडी दिलेला आहे.
हो, हो.
पण जे काही 20% भाग जर सोडला असेल कुठेही, लातूर असेल, बीड असेल, तो भाग सुद्धा 1च्या अगोदरही पूर्ण करणार आहे.
हं.
हा विश्वास पुन्हा नव्याने तुम्हाला देतोय. आणि आता काय झालंय ठाकरे सर, तुम्ही तुमच्या चॅनलवरती व्यवस्थित माहिती टाकताय, ताज्या अपडेट टाकताय, पण आता काय होईल, डख सरांच्या वेळेस काय झालंय की फेक चॅनल जसे झाले तसे फेक चॅनल अजूनही होऊ शकतात.
हां, हां. हो.
त्यामुळे ओरिजिनल जे चॅनल आहे ते Todkar Havaman Andaj आहे. तुमचेही चॅनल सचिन ठाकरे हे प्रयोगशाळेशी जोडलेलं आहे. आणखी बरेचसे चॅनल आहे, त्यांची यादी मी तुम्हाला देऊ शकतो.
हो, हो, बरोबर आहे. हो.
तर आपलं एक फेसबुकला देखील प्रोफाईल आहे. 19,000 20,000 आसपास शेतकरी जोडले त्या 8 दिवसामध्ये तेवढ्या शेतकऱ्यांचा फॉलोअप आहे.
हां.
इंस्टाग्राममध्ये आहे. तर आता अंदाज बघूयात थोडक्यामध्ये सगळ्या भागांचा, कारण की ऑलरेडी मी जो लाईव्ह आहे तो पूर्ण दिलेलाच आहे. तर कमीत कमी हा जूनच्या एंडिंगपर्यंत पाऊस जो आहे तो असाच भाग बदलत चालणार आहे.
बरोबर.
तर कालपासून तो सर्वदूर सारखा बरसलाय मराठवाड्यामध्ये आणि विदर्भामध्ये.
हो.
तर परिस्थिती बघा शेतकऱ्यांनो, विदर्भाच्या सर्व जिल्ह्यांमध्ये काही काही भागांना महापुरासारखी येईल. काही काही ठिकाणी अजूनही चांदणभरी मुसळधार सरी कोसळतील. पूर्व विदर्भातल्या हिंगणघाट सर्व जिल्ह्यांना असेल, चंद्रपूर, वर्धा, जे काही अकोला, अमरावती असेल, यांना पुन्हा आणखीन चांगला पाऊस होणार आहे. पाऊस यांच्या भागामध्ये 2-4 दिवस जोर धरून आहे. जळगाव, खानदेशच्या भागात होईल, नाशिकच्या सुद्धा सोडलेल्या भागांना होणारच आहे आजच्या दिवसभरामध्ये. अहिल्यादेवीनगर परिसर, पंढरपूर एरियामध्ये कमी प्रमाणात पण पिकांना जीवदान देणारी पद्धत आहेच. विश्वास तुम्हाला असेल आणि तुम्ही कुठून पाहता हे देखील कमेंट करा. आणि ज्या भागांना पाऊस झालाय किंवा जे शेतकरी माझ्या अंदाजात सहमत आहे, लाईकचं बटन त्यासाठी दिलेलं आहे युट्यूबने, ते देखील दाबत चला.
बरोबर.
आणि माझ्या ही चॅनलचे जे सबस्क्रायबर आहे 70,000च्या आसपास पोहोचत आहेत ह्या 2 दिवसामध्ये. हे सबस्क्रायबर मला 1 लाखाचा टप्पा पार करून द्या, म्हणजे मला समजेल की माझ्या अभ्यासामध्ये तेवढा विश्वास आणि तेवढा धीर आहे.
हं.
आणि आता विषय आलाय धीरापर्यंत ठाकरे सर, की ज्या काळामध्ये शेतकऱ्यांना चिंता वाटायची, ज्या काळामध्ये शेतकऱ्यांना सावरलं जायला पाहिजे, त्या काळामध्ये घाबरलं जात होतं.
हो.
आणि आता परत मेसेज असे व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकतात की आम्ही अगोदर सांगितलं होतं वगैरे सांगितलं होतं. मग तुम्ही वातावरण बदलल्यानंतर तुम्ही का बदलतात?
बरोबर आहे, बरोबर.
एवढा फास्ट निसर्गही बदलत नाहीये, तेवढा फास्ट लोक बदलायला लागले.
बरोबर आहे सर.
तर काळजी करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही चुकीच्या कमेंट केल्या, तुम्हाला अधिकार आहे तो कमेंट करायचा.
हो, हो.
कारण की ज्या गोष्टी दिल्यात, मी कमेंट बॉक्स का बंद करत नाही यासाठी तुमच्या भावना काय आहेत, तुम्हाला किती राग येतोय, तुम्हाला कसं वाटतंय अंदाजाबद्दल, हे ते कळवण्यासाठी दिलंय. एखादे 10-12 घंट्याचा फरक पडला, तुम्ही चुकीचं बोलताय, साहजिक आहे, पीक आपण सोन्यासारखं केलेलं आहे आणि त्याला ती सुकताना पाहू वाटत नाही, पण थोडा धीर दिला पाहिजे.
बरोबर आहे सर.
काही जर नवीन असतील त्यांनी तुम्ही याच्या अगोदरचेही व्हिडिओ पहा, कधीच माझे शब्द मी मागे घेतलेले नाहीये. आणि अजूनही सांगतो, कुठल्याही कंपनीच्या राड्यामध्ये फसून तुमचा नुकसान करणारा तोडकर नाहीये.
बरोबर आहे सर.
हा, 2 वर्षामध्ये पेक्षा म्हणण्यापेक्षा ह्या 12 महिन्यात एवढं मार्केट तुमच्यापर्यंत मी कमवलंय, एवढे शेतकऱ्यांपर्यंत मी पोहोचलोय. फक्त आता असं झालंय, सोशल मीडियावरती विविध प्रकारे चॅनलच्या माध्यमातून ते विभागले गेले, तर सगळेजण Todkar Havaman Andaj कुठेही चॅनलवरती असेल त्यांनाही, त्या पोरांनाही सपोर्ट करत चलत जा या माध्यमातून असेल.
हो.
पण पावसाबाबत चिंता करू नका, आता फक्त चालणार ओरिजिनलच.
बरोबर आहे सर. आणि सर तुम्ही जो 5 दिवसापूर्वी एक अंदाज दिला होता, 24 तारखेला पाऊस बरसणार.
12 घंटे लेट झाला, पण पाऊस थेट आला सर.
नाही होणारच ना, निसर्ग आहे तो काय माझ्या हातचा नाही आणि मी काय देव नाही आणि मी स्वतः सुद्धा म्हणतो मी हवामान अभ्यासक नाहीच, मी तुमचा मित्र आहे. माझ्याकडे काय आहे की जे महाराष्ट्रासाठी जे पोषक असे मॉडेल्स आहेत, ज्यामध्ये ज्यांची नावं मी तुम्हाला सांगणार नाहीये, वाटल्यास त्यांना पाहिजे त्यांनी प्रयोगशाळेतून घेऊन जा.
बरोबर आहे.
आणि एक वेदशास्त्र, पर्जन्य वेदशास्त्राचं एक जुनं पारंपरिक पद्धतीचं एक पुस्तक आहे, त्या भरोश्यावरती मी एवढी डेअरिंग करतोय, नाहीतर मी कुठे माझा अपमान करून घेणार आहे पाऊस नाही पडल्यानंतर.
हो.
आणि तुम्ही अंदाज ऑलरेडी बघताय की हा जेवढा मी आणि ज्यावेळेस अंदाज खरा होणार असेल ना, एक दिवस लेट होईल किंवा 12 तासाचा फरक पडेल, पण तो अंदाज थेट दिला जातोय, लेट पण थेट दिला जातोय.
बरोबर आहे सर. हो.
आज मी बघतोय शेतकरी इतरांचे चुकीचे व्हिडिओ व्हायरल करतात आणि माझे कौतुक करून ते व्हिडिओ व्हायरल करतात, विविध माध्यमातून पाहिले मी.
बरोबर आहे. हो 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 हो.
महाराज मंडळीपर्यंत, वारकरी संप्रदायापर्यंत विठुरायांचा जयघोष करणारा वारकरी सुद्धा माझा नावाचा एक उल्लेख करतोय की ठीक आहे बाबा प्रामाणिक आहे. आणि जोपर्यंत माझ्या मुखामध्ये जय शिवराय आहे आणि माझ्या लाईव्ह मध्ये शिवरायांचा फोटो आहे तोपर्यंत मी तुमच्यासोबत प्रामाणिक आहे.
बरोबर आहे सर.
तर
आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणे 16 तास झाले, 16 तास आमच्या भागामध्ये आता बी सध्या पाऊस सुरू आहे सर.
नक्कीच मी सांगितलं की जीवदान देईल, पण त्यापेक्षाही शेतकऱ्यांना आठवडा आठवडाभर पावसाची गरज पडणार नाही अशा भागात सुद्धा काही ठिकाणी पाऊस पडला. आणि ज्यांना अजूनही वाटत असेल की बाबा आम्हाला फक्त असा पाऊस पडला की 8 दिवस ओल पुरेल, तर काही भागांमध्ये अजूनही तो पाऊस आहे.
बरोबर आहे.
आठवड्यावरच्या भराची बखाड नाहीच या महिन्यामध्ये.
हो हो. आणि सर आता असं वाटत आहे की येणाऱ्या 2 ते 3 घंट्यामध्ये पूर परिस्थिती मला पाहायला मिळेल.
चिंता नाही. नक्कीच होऊ शकतं तसं, पण आपली जे शब्द होते की दिलासा आहे, चांगला पद्धतीचा पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी चादन बरे होईल, काही ठिकाणी स्प्रिंकलर सारखा झिमझिम पावसामुळे होईल, ते सगळे पूर्ण झालेत.
कारण
फक्त धाराशिववाले तुम्ही अजूनही धीर धरा, लातूरवाले जे काही 10-5 भाग सोडले असतील त्यांनी धीर धरा, बीडवाले असतील, पंढरपूर, अहिल्यादेवी नगर, तुम्ही चिंता करूच नका, विश्वास मात्र ठेवा. आणि ज्या ज्या तालुक्यातले शेतकरी असतील त्यांनी आम्हाला नावं टाकून द्या तालुक्याची, मी तुमचे भाग चेक करूनच सगळा अंदाज पूर्ण करूनच तो विश्वास तुम्हाला देण्याचा प्रयत्न करेल. भलेही एक दिवस उशीर येणार असेल, मी तारखेची बळीटी करतच नाहीये, एक दिवस तुम्ही समजून घ्यायचं की बाबा ठीक आहे आज नाही आला उद्या येईल आपल्याला, हे सुद्धा तुम्हाला मी समज देतोय.
बरोबर आहे. हो.
आणि अजूनही सांगतोय तुमच्या विश्वासाला, शेतकऱ्यांच्या एकाही विश्वासाला तडा मात्र जाऊन देणार नाही, हा शब्द आहे आणि रेकॉर्डिंग सेव्ह देखील करून ठेवू शकता. तर जय शिवराय ठाकरे सर, धन्यवाद.
हो. हो.